नमस्कार. हवामान खात्याचा गारपिटीचा इशारा. या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर बहुतांश जिल्ह्यांना येलो अलर्ट. तर पाहूयात सविस्तर अपडेट. आजसुद्धा राज्यातील काही भागात सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस होणार आहे. अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात वादळी पाऊस होणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील 3 दिवस विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात तर मराठवाड्यातील काही जिल्ह्यात विजांच्या कडकडासह वादळी पाऊस होणार आहे. तर यामध्ये दिनांक 18 मार्च रोजी चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देऊन इथे गारपीट होण्याची शक्यता वर्तवली आहे. सोबतच त्यावेळी वाऱ्याचा वेग हा 30 ते 40 किमी राहण्याचा अंदाज आहे.
सोबतच गडचिरोली, भंडारा, नागपूर, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आला आहे. जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा अंदाज आहे. नांदेड, हिंगोली, लातूर जिल्ह्यातसुद्धा वादळी वाऱ्यासह हलका पाऊस होण्याचा अंदाज आहे. नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.